आज आम्ही चाललो आहोत गावातीलच, गावाच्या बाहेर असणाऱ्या शंकराच्या मंदिरात.
चला चला, नंतर आज आम्ही करा.
आणि आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार.
काय हो, काय कारभार?
आणि रस्ता पाहू शकतो मी कसा आहे. थोडा गवंडाने जातो आम्ही, गवंड बोलतात ह्याला. शेतात दोन शेतांच्या मधना रस्ता गेला आहे. आणि हा असा हा थोडा गावाच्या बाहेर आहे मंदिर. आणि असं गवंडाने आम्ही आता चाललो आहे.
मी दिसतोय की नाही?
काय दिसतं साईडला, माझ्या पाठीवरच राहतं साईडला. पाहू शकता कसा रस्ता. आणि ही थोडीशी छोटीशी व्हल आहे इथे. आमच्याकडे व्हल बोलतात, म्हणजे पाणी छोट्या प्रमाणात वाहतं त्याला व्हल बोलतात. आणि ही अशीच गवंडाने आम्ही चालू आहेत. गवंड बोलतात, दोन शेतांच्या मधून जो रस्ता जातो त्याला असं गवंड म्हणतात. पण गवंडाने चिखल भरपूर आहे. चिखल भरपूर म्हणजे आज पाऊस कमी आहे म्हणून चिखल कमी आहे, नाहीतर पाऊस असतो तर चिखल भरपूर असतो.
नशीब तुम्ही हे चप्पल आणले ना, माहिती.
पाहू शकता तुम्ही कसं चिखल आहे.
आपले दोन चार फोटो करायचे.
तू पण येशील. कालोख म्हणजे आता संध्याकाळ पण झालं आहे, कालोख वाटेल नाही.
हा, मंदिरात जातोय. हा, मंदिरात हे आता चालत ना. हा,
इकडे मस्त झाडी आहेत दोन साईडनी. कुपनाला शेताच्या कुपनाची झाडी आहेत, पण मस्त वाटतात. पाहू शकता तुम्ही, ही अशी झाडी आहेत. काय ती झाडी, काय ते डोंगर आणि काय ते हॉटेल. पाहू शकता तुम्ही.
हॉटेल.
डायलॉग आहे ना, गाणं निघालेलं ना.
काय ती हवा, काय तो झाडी, काय तो डोंगर, काय ती हवा.
हां, हवा ना हॉटेल. पाहू शकता इथे एक छोटीशी नदी आहे. ही बघा, अशी नदी गेली
माणसं पोहायला आले पाहिजे.
नदी, छोटीशी शेतातून आलेली नदी, म्हणजे एक हॉलच आहे ती छोटीशी.
अर्धी राहिली म्हणतो पुढे.
रेशमा इथे दुर्वा खुट्टे आहे. आता आम्ही आलेलो देवलाच्या जवळ, शंकराच्या मंदिराच्या इथे. ही अशी नदी आहे, पाहू शकता कसा ब्रिज आहे आणि तो तिथे मी मंदिर दिसतोय.
व्यवस्था केलेलं हो.
बीड आणायला इकडच्या शेतात ना आलेले.
नाही, इथं पत्रेपर्यंत आलेलो ना, मग आम्ही काय बोललो, चला दहावीच्या शेतात पण जाऊ, दहावीच्या मंदिरात पण जाऊया.
हां हां
हिला कसलाच वाहतोय बघा, इथं फोटो काढायला खरे.
हां ते फोटो काढ. हा बघू शकता तुम्ही कसा झरणा आहे.
येऊ मी.
संध्याकाळचं वातावरण आहे आणि पाहू शकता तुम्ही इथे कसं सौ निसर्गरम्य असं झरणा चालू आहे. आणि या नैसर्गिक वातावरणात इथे एक मंदिर आहे शंकराचं, हे पाहू शकता तुम्ही. आता आम्ही आलो तिथे जाऊ आणि तुम्हाला दाखवतो. पूर्वी जुना मंदिर होता इथे, आता नवीन बांधलाय थोडा नवीन स्टाईलनी
कुठलं आहे काका इथं बघा.
दाखवतो. आणि इथं कातल पाहू शकता कसं मस्त आहे कातल वगैरे आहे.
कपडे धुवायला येऊ शकते ना?
हां हां मग इथे जवळची लोकं येतात, ही शेतावरची इथली, हे तर शेतं आहेत ना, ती लोकं इथंच आणतात.
कपडे धुवायला.
पाहू शकता कशी मस्त आहे की छोटीशी नदी आहे इथे. आता हा श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात अशी हिरवळ सगळीकडे दाटलेली आहे, सगळीकडे हिरवळ हिरवळ झालेली आहे.
चला
कसं जशी काही सृष्टीने हिरवा शालू नेसला आहे असं वाटतंय. आणि अशा वातावरणात आम्ही आता आलेलो आहोत मंदिराच्या जवळच आलोत. हा श्रावण महिन्यातला दुसरा शनिवार आहे, पहिल्या शनिवार सो दुसरा सोमवार आहे. पहिल्या सोमवारी आम्ही उच्चल येथे गेलेलो होते आणि दुसऱ्या सोमवारी आलेलो आहेत विरजोलीच्या शंकराच्या मंदिरात. आणि हे मंदिर आहे थोडं गावाच्या बाहेरच आहे, पाहू शकतो तुम्ही आता.
बंद करता आता.
पाहू शकता ह्या मंदिराच्या जवळ कशी एक बोरिंग आहे.
हा हा रस्ता सुका आहे ना.
मग हे बोरिंगनी इथे आम्ही पाय धुतो आणि मग मंदिरात प्रवेश करतो.
जायचं आता इथून आपण.
जाताना इथूनच जा. मागे गेलेलो तिथं कुंड होते आणि इथं ही अशी बोरिंग आहे पाय धुण्यासाठी. आणि इथे हे जुन्या काळातले काय हे हे आहेत काय विरगल, विरगल बोलतात ते.
हे काय बनवायचं सांगा. औषध.
हे अशी विरगल आहे, हत्तीचं चित्र वगैरे आहे. हे पहिल्याच्या काळात कोरलेले आहेत. इथे पण बऱ्याच विरगल होत्या, पण ते गवतामुळे आता दिसत नाही.
हा.
हां, इथं आहेत त्या विरगल, अशाच मूर्ती बनवलेल्या पाहू शकता. आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. जय शंभो शिवशंकर. आणि अशा प्रकारे तुम्ही देवळाचा परिसर पाहू शकता. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता आलेलो आहोत मिरजोलीच्या शंकराच्या मंदिरात. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आमच्या ह्या ट्रॉफ्या पाहू शकतात, गावातील मुलांनी जिंकलेल्या ट्रॉफ्या पण आहेत तिथे, त्यांचं पाहू शकता.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
सर्व देऊळ दाखवतो कसे आहे ते सगळीकडे फिरून.
हो, इथं पाणी घालताय ह्याच्यात?
हां,
ते झाड संपली ना म्हणून.
मंदिराचा परिसर आहे,
ओम नमः शिवाय. कोणत्या साईडला
असं पूर्ण मंदिर आहे आणि वरती पत्रे आहेत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
असं सगळा परिसर आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे शेत घ्या, अशी पलटी मारा.
अशा प्रकारची ही शेत आहेत.
हम्म.
मग काय आला, दोन्ही साईडने शेत आहेत आणि शेतातून आम्ही दोघे चाललो आहे. ही हिला म्हणतात पायवाट.
काय जाते?
अशी नाही मोठी ठोकायला पाहिजे इथे, ती एवढीशी काय अशी ही पायवाट बोलतात तिला. असं ठोकत गेला ना मग काय एक असेल तो बाजूला होतो.
हम्म.
त्यासाठी गवतातून जाताना किंवा रात्री जाताना अशी पहिले घुंगरं असायची काठीला, काठी असायची तिला खाली घुंगरं असायची नाही, मग ती अशी ठोकली आपटली की छन छन आवाज यायचा. तुम्ही पाहू शकता ही आहे पायवाट, हिला पायवाट बोलतात अशी गेलेली. त्या पायवाटाने आम्ही आता चाललो आहे. आणि कसं आहे तेरड्याची फुलं भरलीत पाहू शकता तुम्ही, सगळीकडे गुलाबी गुलाबी. हां तेरड्याचं.
कुठे आलो आपण?
आता इथं निघू रस्त्याला हलच्या. मग कशी मग हात जवळ पडला असता मला वाटतं तिथनं लय लांब. हां हां हवा आता आलो इथं.
हो ना. आणि त्यात सुका पण आहे.
पाहू शकता अशा प्रकारे ही शेतातून वाट चालू आम्ही चाललो आहे. आता संध्याकाळ झाली कारण थोडं आता कालोख पडत आलं आहे.
बंद करा चला आता. कुठून रस्ता आहे तिथून जात आहे पण
ये
ते बाबूला आणला पण.
हो संध्याकाळ झाली ना,
हम्म.
तो पण बरा नाही वाला म्हणून त्याला पण बोल आवड आहे ब्लॉगची,
नाही पण तो आलाच नाही, स्वतःहूनच बोला ना मी नाही. ॲक्च्युली त्याला बरंच नाही नाही.
बरं नाही ना वाटत. पाहू शकता कशी शेतातून वाट आहे.
बंद करा सांगते तरी. आता आलो झाला ते ते केला असता तर.
तो आत्ताच लावला असेल,
हं?
आत्ताच लावला असेल तो भात.
शंभर व्हिडिओ बनवेल आता.
अशा प्रकारे आम्ही शेतातून बाहेर पडलो. आणि ही पहा एसकड, हिला म्हणतात एसकड. ही आता एसकड उघडून आम्ही बाहेर पडतोय. अशा प्रकारे ही एसकड उघडून रस्त्यावर आलेला.
अशी.